चा आई भवानीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आय तुझी पालुकी कोणी सजविली गो, आय तुझी पालुकी कोणी सजविली? सजविली एकविरा टेम्पो मालकानी गो, टेम्पो मालकानी सजविली निलजेच्या पोरानी ग, निलजेच्या पोरानी गो. आय तू पालुके बसलीस गो, आय तू पालुके बसलीस, आय तू सुवर्ण सोन्याची गो, सुवर्ण सोन्याची, नाय तू शिनगारू भरलीस गो, शिनगारू भरलीस गो. आय तू नीलजे गावाची गो, आय तू नीलजे गावाची ग. चाललीस पालखीत बसूनी गो, पालखीत बसूनी गो. चाललीस कारल्याच्या रानाला गो, चाललीस लोणावले घाटाला, चाललीस खंडाले घाटाला गो, खंडाले घाटाला गो. भेट देशील सातीच्या बंधवाला गो, भेट देशील पाटीच्या बंधवाला. बंधू शिंगरोबा नावाचा गो, शिंगरोबा नावाचा गो. चाललीस चालत पायी पायी गो, चाललीस चालत पायी पायी गो. चाललीस कारल्याच्या डोंगरानु ग, कारल्याच्या डोंगरानु ग. जाशील बाई देवा बंधवाला गो, जाशील बाई देवा बंधवाला, बंधवाला भेट काय देशी ग, भेट काय देशी न. जाशील लोणावले वाटानी गो, कारल्याच्या डोंगरानु गो. आय तुझी सोन्याची पाऊला गो, आय तुझी सोन्याची पाऊला लागली नील जे गावानू ग, नील जे गावानू. नाय तुझी मानाची पालुकी गो, आय तुझी मानाची पालुकी गो. आय तू पालुके बैसुनी गो, पालुके बैसून जाशील चालत पायी पायी गो, चालत पायी पायी गो. नाकी घातलीस मोतियाची नथ गो, नाकी घातलीस मोतियाची नथ, नथ काय नाकाला शोभली गो, नाकाला शोभली ग. डोई घातलीस शेवटतीची आणि डोई घातलीस अबोलीची आणि डोई घातलीस सोनाचा प्याची आणि गो, सोनाचा प्याची आणि गो. आय तू सजूनी नटूनी गो, सजूनी नटूनी नाय तू पालुके बैसली सगो, पालुके बैसली स. आय माऊलीचा.